जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे डाऊट आहेत, सर आम्ही The SUCCESS WAVE या कंपनीमध्ये जॉईनिंग केली पण आमची इन्कम होत नाही, आम्हाला पैसे कमवता येत, आमचा बाउन्सर आम्हाला सांगणं पैसे कसे कमवतात, कशी इन्कम करतात, आमचा बाउन्सर आमचे कॉल पण रिसीव्ह करणं आणि दुसरी गोष्ट तर आम्हाला कॉल तर सोडा आमचे मेसेज पण सेंड करणं. तर मित्रांनो हे कसं विषय राहते माहिती आहे का, तर हा व्हिडिओ त्यासाठीच बनवतोय जे की इन्कम वगैरे कसे करतात, पैसे वगैरे कसे कमवतात. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला समजणार याच्यामध्ये The SUCCESS WAVE या कंपनीमध्ये पैसे कसे कमवतात, इन्कम कशा पद्धतीने करतात, बरोबर. तर मित्रांनो बाउन्सरचा काय विषय राहते, बाउन्सर तुमचे कॉल वगैरे मेसेज वगैरे का सेंड करीत नाही. तर मित्रांनो तुम्हाला त्यांनी ट्रेनिंग सिरीज पाठवून दिलेली राहते, बरोबर. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये टिप्स बाय टिप्स सांगितलं राहते इन्कम कशा पद्धतीने करतात, पैसे कशा पद्धतीने कमवतात, बरोबर. तर भरपूर लोकांना असं वाटतंय की सर आज आम्ही जॉईनिंग केली उद्या आमचं पेमेंट येणार, न काम करता पेमेंट येणार असं. तर डायरेक्टली मित्रांनो पेमेंट एक दिवसामध्ये न काम करता कधीच पेमेंट येत नाही, टेप्स बाय टेप्स घ्यावं लागते मित्रांनो. दुसरी गोष्ट तुम्हाला तर माहितीच आहे, जर आपण डायरेक्टला पहिलीला ॲडमिशन केलं की लगेच दहावीला जात नाही तर टेप्स बाय टेप्स आपल्याला पण शिकावं लागते, टेप्स बाय टेप्स जावं लागते, बरोबर. आणि डायरेक्टली पण दहावीला ॲडमिशन केलं तर डायरेक्टली आपण बोर्डाचे पेपर देऊन डायरेक्टली सुट्ट्या घेत नाहीत, असं कधीच होत नाही ना. ह्याच्यात पण हेच राहते मित्रांनो, आपल्याला ट्रेनिंग सिरीज बघावं लागते, ट्रेनिंग सिरीजमध्ये सगळं शिकवलं राहते कशा पद्धतीने इन्कम करतात काय करतात, बरोबर. तुम्हाला टेप्स बाय टेप जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर तुम्ही व्हिडिओ शेवटला तुम्हाला पण सांगणार आहे इन्कम एकदम सोप्या पद्धतीने इन्कम कसे करतात काय करतात, बरोबर. तर मित्रांनो आता तुम्ही पण त्याच्यामध्ये मास्टरी वगैरे करावं लागते, यूट्यूब मास्टर धरा, फेसबुक मास्टर धरा, व्हॉट्सअप मास्टर धरा, इंस्टा मास्टर धरा, बरोबर. तर तुम्ही ज्याच्याकडून पण जॉईनिंग केली, ज्याच्यापर्यंत तुम्ही व्हॉट्सअपपर्यंत पोहोचलतात तर कशा थ्रू पोहोचलतात, इंस्टाग्राम थ्रू पोहोचलतात का इंस्टाग्राम थ्रू तसे रील्स वगैरे बघितली होती, बरोबर. त्यानंतर तुम्ही त्याच्या व्हॉट्सअपपर्यंत पोहोचाल, व्हॉट्सअपपर्यंत गेल्यानंतर तुम्ही त्याचे 1 2 3 हप्ते काय जे 15 एक दिवस त्याचे तुम्ही स्टेटस स्टोऱ्या बघितल्या, त्यानंतर पण तुम्हाला ट्रस्ट बसला, बरोबर. तुम्हाला पण वाटलं मला हे भरपूर कमवतोय, आपण पण जॉईनिंग करणं, आपण पण डेली बसला 2 ते 3 हजार रुपये कमवू. पण मित्रांनो ते पण असे डायरेक्टली कमवत नाही की डायरेक्ट न काम करता न मेहनत घेता ते पण कमवत नाही, ते पण मेहनत घेतो, ते पण काम करूनच कमवतो, टेप बाय टेप ते पण काम करतं, त्यांनी पण कोणाकडे नाही कोणाकडे तरी जॉईनिंग केलं राहते, ते पण कोणाकोण नाही कोणाकोण तर शिकलेलं राहते, बरोबर. तर ज्यावेळेस मी पण जॉईनिंग केली होती त्यावेळेस मला पण असेच प्रॉब्लेम येत होते, माझी इन्कम होत नव्हती, मला पण पैसे कमवता येत नव्हते. पण मी पण काय ना काय तर शिकलो, मी पण ट्रेनिंग घेतली, ट्रेनिंग घेतल्यानंतर मला पण काय ना काय तर प्रोफेशनल इंटरेस्ट होता, इंटरेस्ट बसला माझा पण याच्यावर खरंच पैसे भेटतात, खरंच पैसे येतात. तर हा खरंच पैसे येतात ह्या मोबाईलवरून, खरंच कमवतात. ही The SUCCESS WAVE अशी कंपनी, असं एक प्लॅटफॉर्म आहे आपल्याला घरी बसून पैसे कमवण्याची संधी देते, बरोबर. तर असे प्लॅटफॉर्म कमीत कमी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी आहेत आणि ज्या लोकांचं आहे तर त्यांना ट्रस्ट बसत नाही, आणि ज्या लोकांनी तिथं जॉईनिंग केली त्या लोकांची इन्कम होत नाही, ते लोक मेहनत घेत नाही. तर इन्कम ह्या पद्धतीनेच होत नाही, मेहनत वगैरे घेत नाही, ते जास्तीत जास्त काम करत नाही, तर मेहनत घेत नाहीत. तर असं होत नाही मित्रांनो, डायरेक्टली जन्मले दुसऱ्या दिवशी चालणं असं कधीच होत नाही. तर सगळं टेप्स बाय टेप शिकावं लागतं, टेप्स बाय टेप्स ट्रेनिंग सिरीज वगैरे कंप्लीट करावं लागते, बरोबर.
तर जे पण तुमचे कॉल्स वगैरे करत नाही, रिक्वेस्ट वगैरे उचलत नाही, तुमचा बाउन्सर ज्याच्याकडून टास्क केले ते कॉल वगैरे घेत नाही, तुमचा रिसिव्ह करत नाही, मेसेज वगैरे रिसिव्ह करत नाही, बरोबर. तर ते का रिसिव्ह करत नाही, काय करत नाही, ह्याचा प्रॉब्लेम काय राहतं माहिती आहे का मित्रांनो? तुम्हाला जे त्यांनी ट्रेनिंग सिरीज पाठवून दिली राहते, बरोबर, 15-20 मिनिटाचे काय जे व्हिडिओ दिले असते तुम्हाला 15-20 व्हिडिओ, तर तुम्ही ते व्हिडिओ जर बघितली तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण सांगितलं राहतं इन्कम कशा पद्धतीने करतात, काय करतात, स्टेप बाय स्टेप एकदम सोप्या पद्धतीने शिकवलं जातं तुम्हाला इन्कम कशा पद्धतीने करतात, काय करतात, बरोबर. तर तुम्ही तिथं जर शिकलात तर तुमची इन्कम वगैरे होणार ना. जर तुम्ही नाही शिकलात, नाही तुम्हाला समजणार, नाही तुम्हाला जर नाही समजलं तर तुमची इन्कम वगैरे होणार नाही. तर त्या वगैरे एकदम माइंडसेट क्लिअर ठेवून ते व्हिडिओ वगैरे बघावं लागतं, ट्रेनिंग सिरीज कंप्लीट करावं लागते. आपण ज्यावेळेस ट्रेनिंग सिरीज वगैरे कंप्लीट करतो आणि त्यावेळेस आपल्याला एकदम माइंडसेटमध्ये आपण बाबा शिरते आपल्याला काय नाही काय, तर ह्याच्यात काय करावं लागते, कसं करावं लागते. मित्रांनो, जसं ते मास्टरी करता का, यूट्यूब मास्टरी धरा, YouTube mastery, WhatsApp mastery, Facebook mastery, Insta mastery, असं जे ज्याच्याकडून पण तुम्ही जॉईनिंग केलं आणि ते करते ना, तुम्ही त्याचे स्टेटस वगैरे दर दिवस बघतात ना, तर ते ते मेहनत वगैरे करतो ना, त्या वगैरे त्याला पैसे वगैरे येतात. तर तुम्ही मेहनत वगैरे करत नाही तर तुम्हाला पैसे वगैरे येणार नाहीत ना, असं विषय राहतं ना. तर तुम्ही पण त्यासारखी मेहनत घ्या, त्यासारखी मेहनत घेतल्यानंतर तुम्हाला पण पैसे कमावते, बरोबर. असं होत नाही की मित्रांनो न मेहनत घेता आपल्याला पैसे वगैरे कमावते, असं कधीच होत नाही. तर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये सांगितलं राहते कशा पद्धतीने पैसे कमवतात, काय कमवतात, बरोबर. तर तुम्ही ती संपूर्ण जर ट्रेनिंग सिरीज बघितली ना तर 100% तुम्हाला समजणार कसे पैसे कमवतात, काय कमवतात. जर ज्यांनी पण ट्रेनिंग सिरीज बघितली नाही ना तर त्यांनी ट्रेनिंग सिरीज एकदा बघून घ्या संपूर्ण. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये सांगितलं राहते पैसे कशा पद्धतीने कमवतात, काय कमवतात, बरोबर. तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना. जर व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब वगैरे करा मित्रांनो, सपोर्ट करा. तुम्हाला असेच स्टेप्स बाय स्टेप्स ह्या यूट्यूब चॅनल व्हिडिओ वगैरे भेटणार आहे, तर दर दिवस स्टेप्स बाय स्टेप व्हिडिओ येणार आहे. तर बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.